Hello, good morning, Namaste from Germany. So आपल्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सो आज गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे आणि मी डेकोरेशन वगैरे सर्व एकटीने बनवलं. सो मला खूप टाईम लागला डेकोरेशन वगैरे बनवण्यासाठी वगैरे. तर मी रात्री जरा लेटच झाला माझा क्लास, संध्याकाळी मी 6-6:30ला घरी येते आणि मग त्यानंतर जेवण बनवणं वगैरे झालं आणि जेवण झाल्यानंतर मग घरातलं बाकीचं आवरणं आणि मग डेकोरेशन वगैरे करणं, मला खूप लेट झाला रात्री. सो मी डेकोरेशन तर कंप्लीट केलं आहे काल, पण माझं बाकीचा जो पसारा राहिला आहे तो मला आज आवरायचा आहे. सो आज व्हिडिओला सुरुवात करूया घर आवरण्यापासनं. So stay tuned, video skip न करता पूर्ण बघा.
जर्मनीमध्ये ना आपल्यासारखं झाडू वगैरे नसतात, जे आपण ब्रूम वगैरे वापरतो ते. इथे एक तर ब्रश असतात, सो ते ब्रशने खूप वेळ लागतो. सो व्हॅक्यूमने इझी पडतं सरफेस वगैरे क्लीन करायला. आणि तो व्हॅक्यूमचं ॲडजस्टेबल असतं, सो कोपऱ्यामध्ये पण चांगली साफसफाई होते. आणि आम्ही दोघंच राहतो, त्यामुळे आमच्या घरामध्ये काय फारसं सामान नाही आहे. सो मला खूप सोपं जातं सगळं साफसफाई वगैरे करायला. जास्त सामान असलं ना तर सारखं ते इकडून उचलून तिकडे ठेवा, मग तिथे साफसफाई करा. त्यानंतर मी कपडेही वॉशिंगला लावून दिले होते. आणि माझं पूर्ण क्लीन करून झाल्यानंतर मी सोफा वगैरे चांगला सेट करून घेतला.
तुम्हाला सांगितलं होतं की मी मागच्या वेळेस गणपती दगडावरती पेंट केला होता. सो हा तो दगड आहे ज्याच्यावर मी गणपती बाप्पांना पेंट केलं होतं. आणि आम्ही याचीच पूजा करतोय जवळपास वर्षभरापासनं. तेव्हा आमच्या घरात एकही गणपतीची मूर्ती नव्हती किंवा काही फ्रेम नव्हती. सो आम्ही ह्याच मूर्तीला आम्ही वर्षभर ठेवलं होतं. पण लास्ट टाईम आम्ही घरी गेल्यानंतर जे पितळाची गणपती बाप्पांची मूर्ती आणली होती. सो यावेळेस आम्ही मे बी याला ही विसर्जन करू ही, आणि अजून माहीत नाही मला यावर्षीची पण विसर्जन करू की नाही, पण बघूया आता. सो आम्ही या मूर्तीचीही यावेळेस पूजा करणार आहे. तर यांनाही आपण आपल्या देवघरात ठेवूया. आणि आपली ही गणपती बाप्पाची मूर्ती आता इथे सेंटरला ठेवूया, कारण की या मूर्तीचा ह्यावेळेस पहिला मान आहे.
चला आता माझ्या क्लासची वेळ झाली आहे. सो मी आजही बसनेच जाते आहे, कारण की काही दिवसांपासनं ना मलाही जरा कंटाळाच येतो आहे पायी चालायचा वगैरे, आणि वातावरण पण असं अचानक बदलत राहतं. सो आत्ता सकाळी तर ऊन दिसतंय, छान वाटतंय, बट माहीत नाही संध्याकाळी पाऊस पण येऊ शकतो. सो मी बसनेच जाते. माझ्या क्लासच्या समोरच बस थांबते. सो मला काही जास्त त्याचा पण त्रास नाही की जास्त चालावं वगैरे लागणार. सो मी आता पोहोचले क्लासमध्ये.
वाट वाट
<laughs> सो मग क्लासवरून आल्यावरती आम्ही गणपती बाप्पांचं आगमन वगैरे केलं आहे. सो इथे काही बाहेर आवाज वगैरे करणं किंवा गाणे वगैरे लावणं म्हणजे चांगली चांगली गोष्ट नाही आहे. लोकांना शांत राहायला आवडतं. सो आपणही त्यांना डिस्टर्ब करायचं नाही इथल्या लोकांना. आणि त्यानंतर मग आम्ही गणपती बाप्पांना विराजमान केलं आणि मस्त दर्शन वगैरे घेऊन आरती वगैरे केली आम्ही. आणि माझ्या फ्रेंडनी गणपती बाप्पांसाठी आज प्रसाद पाठवला होता. सो मी आज तोच प्रसाद गणपती बाप्पांना दाखवला. आणि त्यांच्या घरात गणपती बसत नाही, त्यामुळे तिला खूप इंटरेस्ट वाटतं आहे की आपल्या घरी यायला गणपती बाप्पांच्या दर्शनाला. सो मग मी तिला बोलवणार आहे शुक्रवारी. सो तुम्हाला पण बघायला भेटेल. सो आरती वगैरे झाल्यानंतर मग मी जेवण वगैरे बनवायला घेतलं, कारण की बराच लेट झाला होता. नॉर्मली आम्ही 5-6 वाजेला जेवून घेतो, पण आज जरा जास्तच लेट झाला आहे. सो मी गणपती बाप्पांना प्रसाद वगैरे दाखवल्यानंतर जेवण वगैरे बनवायला घेतलं. चला तर मग आता व्हिडिओ संपवते. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटही करा. Bye bye.